गेल्या 2 दिवसापासून शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांच्या झोपडपट्टी संरक्षणासाठी उपोषण सुरू आहे. आज खासदार नरेश म्हस्के यांनी विजय चौगुले यांची भेट घेतली आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते ज्यूस पिऊन जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांनी त्यांचे उपोषण मागे घेतले आहे. सोमवारपासून नवी मुंबईतील झोपडपट्टी संरक्षण सुरू होणार असल्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितले आहे. तसेच नवी मुंबईतील कॉलनीमध्ये जो SFI दिला आहे तो आम्ही मागत आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी विजय चौगुले यांनी दिली आहे.
नवी मुंबई परिसरातील झोपडपट्टी वासियांना हक्काचं घर मिळावं याकरता आमचे नेते विजयजी चौगुले साहेब या ठिकाणी उपोषणाला बसले होते. गेले 3 दिवस त्यांचं या ठिकाणी उपोषण सुरू होतं. त्यांची एकच मागणी होती की बाबा SRA ची जी काही प्रोसिजर आहे संपूर्ण महाराष्ट्राला ती लागू आहे, की नवी मुंबई हा जगातला वेगळा देश नाही आहे, ही महाराष्ट्रातील एक शहर आहे. तो नियम नवी मुंबईमध्ये पण सुरू असावा आणि याकरता बंद झालेलं सर्वेक्षण सुरू करावं, झोपडपट्टी वासियांना हक्काचं घर मिळावं, नीटनेटकं घर मिळावं याकरता ते या ठिकाणी उपोषणाला बसले होते. तो सर्वे बंद झाला होता त्याच्या विरोधात आणि आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी याच्यामध्ये इंटरफेअर केलं, मला स्वतः या ठिकाणी पाठवलं. SRAच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली, मुख्य सचिवांशी चर्चा झाली, SRAचे अधिकारी या ठिकाणी आले होते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्यामुळे पुन्हा एकदा हे सर्वेचं काम सुरू झालेलं आहे. आणि आम्ही विजयजी चौगुले यांना विनंती केली की तुमची जी मागणी होती ती आम्ही आता पूर्ण केलेली आहे. तुम्ही जे झोपडपट्टी वासियांच्या न्यायासाठी लढताय, आता आपल्याला पुढची लढाई जिंकायची आहे, सर्वे सुरू होणार आहे आणि तुम्ही आपलं उपोषण सोडा. आणि आता त्यांनी आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे आणि येत्या सोमवारपासून सर्वेचं प्रोसिजर सुरू होईल.
पुढची लढाई म्हणजे नेमकी कोणती लढाई? आमदारकीचं तिकीट मिळणार का?
पुढची लढाई म्हणजे सर्वेक्षण असतं. सर्वेक्षण झाल्यानंतर बायोमेट्रिक सर्वे असतो, त्या झोपडपट्टीचे नकाशे करायचे असतात, लोकांची मान्यता घ्यायची असते. ही पुढची लढाई, झोपडपट्टी वासियांची ही लढाई, आपण वेगळा अर्थ त्याच्यातून घेऊ नका.
यशस्वी अगोदरच झालेलं होतं. ज्यावेळेस मुख्यमंत्री इथं नव्या मुंबईमध्ये आले त्यांनी निर्देश दिले होते की उदय सामंत साहेबांना उद्योगमंत्री का MIDCच्या झोपड्या आहेत आणि त्यांचं रीतसर SRAच्या माध्यमातून बायोमेट्रिक सर्वेक्षण करण्यात यावं. कारण नवी मुंबई महानगरपालिकेने 2000 साली सर्वे केला होता, त्याच्यानंतर कधी चुकूनही सर्वे 2001 पासून 2024 पर्यंत आतापर्यंत झाला नव्हता. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस सांगितल्यानंतर त्यावेळेस सर्वे सुद्धा चालू होता. पण काही कारणास्तव लोकांच्या काय मनामध्ये काही शंका कुशंका होत्या आणि काही लोकांनी तो सर्वे थांबवलेला होता. आज मी खऱ्या अर्थाने आम्ही आयुष्यामध्ये आम्ही जे काम करतोय, गोरगरिबांसाठी काम करणारे आम्ही लोक आणि गोरगरिबांना कुठेतरी निवारा भेटला पाहिजे याच्यासाठी आम्ही लढतोय. या ठिकाणी मी पाहिलंय की गोरगरीब लोक झोपडपट्टीत राहत असताना त्या MIDCच्या लाईटच्या खाली रस्त्यावरती सकाळी प्रांतविधीला पण सकाळी रोडवरती जायचे. आज या ठिकाणी या परिस्थितीमध्ये आम्ही झोपडपट्टीमध्ये सुधारणा केली, झोपडपट्टीला एक आकार दिला, झोपडपट्टींचं समाधान आणि या प्रकल्पग्रस्तांचा. आता आम्ही या दोन विषयासाठी बसलो असतो. हे प्रकल्पग्रस्तांचा पण गरजेपोटीचा विषय तो आता 99% 99 पॉईंट खासदार आहे. त्या माझ्या हप्त्याभरामध्ये शिवराम पाटील इथं असतीलच. या हप्त्याभरामध्ये मुख्यमंत्री मिटिंग येऊन त्याचा सुद्धा पाठपुरावा आणि त्याचा सुद्धा संपूर्ण काम होणार.